बाबतीत तिथं बोलायचं आहे की मराठा आरक्षणाचा विषय, मला वाटतं हा विषय राजकारणाचा करण्यापेक्षा मराठा समाजातल्या त्या सामान्य तरुणाकडं आपण आस्थेनं बघणं गरजेचं आहे. खरंच त्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे, त्यामुळं ते आरक्षण देण्याच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं सरकारनं ते द्यायला पाहिजे होतं, एकतर सरकार नावाच्या यंत्रणेनं त्यांना विश्वासात घेतलं, त्यांना विश्वास दिला की आम्ही तुम्हाला ह्या पद्धतीनं आरक्षण देऊ, त्याचा अध्यादेश काढायचा प्रकार झाला, पण त्या अध्यादेशाची अंमलबजावणी काय त्या ठिकाणी झाली नाही. त्यामुळं मराठा समाजातल्या तरुणांचा रोष राज्य सरकारवर असणं साहजिक आहे. मी सुद्धा लोकसभेत खासदार म्हणून काम करत असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका आल्याच्या नंतर त्या ठिकाणी तामिळनाडूच्या सरकारचं सुद्धा 50% मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा त्यांचं आरक्षण टिकलं होतं. जर तामिळनाडू ह्या राज्यात 50% मर्यादा ओलांडल्याच्या नंतर आरक्षण टिकू शकत असेल तर महाराष्ट्रातलं सुद्धा आरक्षण टिकण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं लक्ष घालावं अशी विनंती मी मला वाटते जरांगे पाटलांचं आंदोलन होण्याच्या पूर्वीपासनं सातत्यानं करत आलोय. 7 वेळेस हा विषय मी लोकसभेत मांडलेला आहे आणि मला वाटतंय लोकसभेत कायदा करून 50% आरक्षणाची मर्यादा जोपर्यंत संसदेत कायदा करून होणार नाही तोपर्यंत राज्य सरकारनं दिलेल्या ह्या आरक्षणाला काही एक अर्थ राहणार नाही. त्यामुळे निश्चितपणे मराठा समाजाच्या तरुणामध्ये तो असंतोष आहे आणि त्या असंतोषाचं रूपांतर निश्चितपणे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. मला एक म्हणायचं आहे की मराठा युवकांनी असंख्य प्रमाणात निवडणूक अर्ज भरून मला वाटतं त्या ठिकाणी मताचं डिवायडेशन करून नेमकं काय साध्य होणार आहे मला त्याच्या बाबतीत कल्पना नाही, पण खऱ्या अर्थानं आपल्या ह्या सगळ्या गोष्टीची शक्ती किंवा सरकारनं जर फसवलं असेल तर त्या सरकारला सत्तेतनं खाली खेचणं मला वाटतं हे पहिल्यांदा कर्तव्य कुणाचंही असलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं समाजानं सुद्धा पावलं उचलावीत आणि निश्चितपणे मला वाटतं ह्याच्यावर विचार करतील.